प्रत्येक यशाच्या मागे एक अपयश लपलेलं असतं, पण जे त्या अपयशाला हार न मानता पुढे चालत राहतात तेच खऱ्या अर्थानं यशोगाथा लिहितात. सतीश कदम हे त्याचं जिवंत उदाहरण आहेत. नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज गोविंद डेअरीचे प्रगतशील पशुपालक श्री सतीश कदम यांची आज आपण यशोगाथा पाहणार आहोत. हे आहेत सतीश कदम, राहणार शिंदेनगर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. खरंच संकट कशाला म्हणतात आणि संकटावर मात करून जिद्दीनं व्यवसाय उभा करणं कशाला म्हणतात हे यांच्याकडे बघून समजतं. तसं तर हे एक सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्ती, शेती ती फक्त पोटापुरती, अगदी दीड एकर, आणि शेती सुद्धा चोपन झालेली. पोटा पाण्याचा मोठा प्रश्न होता. मोठा भाऊ शरीराने अपंग, मग करायचं काय? यासाठी त्यांनी कर्ज काढून ट्रक विकत घेतला आणि तो ट्रक आल्यानंतरनं सर्व सुरळीत चाललं होतं. पण नंतरनं त्यांच्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. कोरोनाची साथ आली आणि होतं नव्हतं ते सगळं त्यांच्या हातातून गेलं. कोरोनात सर्व कुटुंबातील व्यक्तींना कोरोनाची लागण झाली आणि त्यांच्या घरातील लोकांच्या आजारपणावरती त्यांना भरपूर खर्च करावा लागला. त्यामुळे त्यांच्यासमोर कर्जाचा मोठा डोंगर उभा राहिला. ट्रक घेतला होता तोही विकावा लागला. अगदी घरातील पत्नीचे दागिने मोडावे लागले. मग यातून बाहेर कसं पडावं यासाठी त्यांच्या गोठ्यात एक गाई होती. त्या गायीकडे पाहून त्यांना पशुपालन करावंसं वाटलं. मग त्यांनी दोन गायी खरेदी केल्या. परंतु त्यावेळीही त्यांची पाठ संकटांनी आणि अडचणींनी सोडली नाही. एका गायीला कॅन्सर झाला आणि दुसऱ्या गायीच्या पोटात फॉरेन बॉडी आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आणि पुन्हा होतं नव्हतं ते सगळं गेलं. भविष्य अंधारात गेल्यासारखं होतं. पण खचतील ते सतीश कदम कसले? त्यांनी पुन्हा जोमाने प्रयत्न केले आणि पशुपालनास सुरुवात केली. यात त्यांच्या पत्नी प्रियंका सतीश कदम यांनी त्यांना खंबीर साथ दिली. त्या उच्च शिक्षित आहेत, तरीही त्या पशुपालनात त्यांच्या पाठीमागे अगदी सावलीसारख्या उभ्या राहिल्या. मग त्यांनी एक गायी करत करत आज त्यांच्या गोठ्यामध्ये सोळा गायी आहेत. म्हणतात ना की मनात जिद्द असेल आणि प्रयत्नात ताकद असेल तर संकट सुद्धा छोटी वाटायला लागतात. प्रत्येक यशापाठीमागे एक अपयशाची कहाणी जरूर असते, पण त्या कहाणीचा शेवट हा सतीश कदम यांनी यशाने लिहिला आणि पशुपालनाच्या जोरावर आज त्यांनी सर्व कर्ज फेडून त्यांच्या कुटुंबाची भरभराट केली आहे. अशाच एका पशुपालनातील हरहुन्नरी अवलियाची यशोगाथा आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी सतीश हनुमंत कदम, राहणार शिंदेनगर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी एक छोटासा पशुपालक आहे आणि मी पशुपालन करत अस असताना मी एकतर एका गायपासून सुरुवात केलेला माणूस आहे आणि मला एक चांगल्या प्रतीचा पशुपालन करायची आवड होती आमच्या खानदानात लहानपणापासूनच. पण आमच्या वडिलांनी पण एक बऱ्याच वर्षापूर्वी एक ह्या दोन तीन गावात पहिली जर्शी आणली, त्यावेळेस पाहायला माणसं आलती आणि आत्ता आम्ही त्यांच्या मागे मी कालवडं घेऊन पहिलं करायचो. त्याच्यानंतर मी ट्रक घेतले जुन्या काळानंतर आणि मी ट्रक घेतल्यानंतर आम्ही लॉसमध्ये गेलो नाही, पण करोनापासून आला, त्या करोनापासून आम्हाला बरेच संकट आली. आमच्यानंतर आर्थिक परिस्थितीचं अतिशय भयानक संकट आलं. मग काय करायचं काय करायचं असं म्हटल्यानंतर मग काय करायचं म्हणून मी आमच्याकडे बाय एक गाय घेतली मी चाळीस हजार रुपयाला गाभणी, एक चार महिन्याची. त्याच्यानंतर मग दुसरी गाय घेतली, तर त्या पहिल्या गायला घेतल्यानंतर एक कॅन्सर झाला, तिला आम्ही एक पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च केला. म्हणजे आम्ही शिरवळला एक चेक केलं, तिचं स्कॅन वगैरे केलं, फलटणच्या लॅबमध्ये चेक केलं, मग तो कॅन्सर काय बरा झाला नाही. आणि असे आम्हाला बऱ्याच अडचणी होऊन गेल्या. आमच्याकडं असं जगायचं काय, काय करायचं हे मोठा प्रश्न होता. मग आम्ही परत असं सावरून सावरून गळ्यातलं वगैरे घाण ठेवून मग आम्ही पहिली गाय दुसरी गाय घेतली. तिला पण असं झालं की ती वेली वेली, तिला एक दोन महिन्यांनी तिचं दूध वगैरे खाणं पिणं पूर्ण बंद झालं. तिच्या पोटात फॉरेन बॉडी म्हणून आम्हाला सांगितलं, आम्ही चेक केलं तर मग ती पण आम्हाला गाय विकायला लागली. मग परत आम्ही काय करायचं, मग राहिलेलं सोनं होतं ती पण आम्ही मोडलं आणि परत तिसरी गाय घेतली. नेमं पैसे त्या सोन्याचं आलं, नेमं पैसे आम्ही डेअरीवाल्याकडून घेऊन मग तिसरी गाय घेत घेत आम्ही आत्ता चांगल्या गायी सांभाळत आहे. पण असं एक असं आमचं काय प्रपंच ते भागत नव्हतं. पण नंतर मग हळूहळू आम्हाला दुधाची आवड निर्माण होत गेली, गाया चांगल्या सांभाळायचं गेलो आणि नंतर ह्याचा ह्याचे गोटे बघ त्याचे गोटे बघ अशी माहिती घेत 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 आम्हाला अपुरीच माहिती भेटायची. पण आम्ही गोट्याची चांगली माहिती घेऊन त्याच्यात काय आपल्याला ॲड करता येईल असं आम्ही करत आमच्या गोट्यावरती चांगल्या गायी आम्ही तयार करत गेलो. करोनाच्या काळात आम्हाला लय अडचण आली अशी भयान, पण त्याच्यात आमच्याकडे काय राहिलं नव्हतं, होतं नव्हतं एवढं सगळं गेलेलं. एवढ्या अडचणीतनं आम्ही कसं जायचं. मग नवरा बायकोनं आम्ही चांगला विचार केला की काय केल्यानंतर आपण सुधरू शकतो, आपल्याला चार माणसात उठात बसायचं असेल तर आपल्याकडे पैसा पाहिजे. मग आम्हाला लोकांकडे कामाला जाण्याऐवजी आम्ही जर्शी सांभाळण्याचा निर्णय घेतला आणि मग एक एक जर्शीपासून आम्ही आता सुरुवात करत दहा बारा जर्शीपर्यंत आलेला आहे. पण असं एक मला वाटतं की चांगल्या गायी सांभाळ सांभाळायच्या आणि चांगल्या प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या गाया करून कमी गायात जास्त दूध देणाऱ्या गाया सांभाळायची अशी माझी इच्छा आहे. पहिल्यापासून ध्येयच आहे आणि ते करणार आहे मी, पूर्ण करतोय. आता पण माझ्याकडे एक पंचेचाळीस शेहेचाळीस लिटरची गाय आहे, दुसरे दोन तीन गाय ते चाळीस चाळीस लिटरचे आहेत. आणि आत्ता ब्रीडवरती पण माझं काम चालू आहे चांगल्या प्रतीचं. पण आता खायाचं नियोजन वगैरे करायचं झालं तर मला शेती दीड एकर असल्यामुळे माझं खायाचं भागत नसल्यामुळे मी काय जास्त गाया सांभाळायच्या ना मागत, पण कमी गायात जास्त दूध काढायचे एवढं टार्गेट आहे. पण आता मी सगळा विकतचा चारा घेतो आहे. माझा लहान भाऊ अपंग असल्यामुळे त्याला ह्या धंद्यात काय करता येत नाही, तो नोकरीच करतो. दीड एकर शेतीत एवढं सगळं काय भागत नाही. मला दोन मुले असल्यामुळं शिक्षणाचा ह्याचा खर्च ह्या दुधाच्या ह्याच्यावर आमचा दुधाच्या ह्याच्यावर उदरनिर्वाह होत आहे. पण आता चालू परिस्थितीला जर बघायचं म्हणलं तर माझं एक लाख सव्वा लाखाच्या वरनं पेमेंट दुधाचं निघतंय महिन्याच्या काठी, पिंडीचा वगैरे खुरकात जाऊन सगळं. आणि मी कोणतीही गोष्ट जरी करायचं झालं तर मी जीवानी चांगल्या क्वालिटीनं चांगल्या प्रतीची करतो एवढं मला नक्की माहीत आहे.
आणि जी माझी गोट्यातली स्वच्छता वगैरे किंवा मी दूध रतिबाला माझं काय जातं त्यांना विचार, माझी दुधाची क्वालिटी, दुधाची स्वच्छता, गायांची स्वच्छता. गायाला मी गोचाडाचं औषध वगैरे कधी लावत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझ्या गोट्यात आला कधी की कुट्टी करणाऱ्या ह्याच्यात त्याच्यात वगैरे तर त्याची स्वच्छता किंवा कुट्टीची स्वच्छता भरपूर आहे. कुट्टीमध्ये सुद्धा आम्ही शेणाचं पाय घेऊन जात नाही, चप्पल काढून बाहेर जातो, दावणीत नसताना चप्पल बाहेर काढून जातो. गाया महिन्यातनं पंधरा दिवसातनं धुतल्या जातात एवढी. आणि दुधाची केंड वगैरे आहेत ते सुद्धा आमची स्वच्छ असतात, भांडी त्याची स्वच्छ असतात, मशीन स्वच्छ असते. आम्ही आधी हाताने धारा काढत होतो काही दिवस, पण परत मशीन घेतल्यानंतर मग मशीनने आम्हाला सोपं गेलं की धारा काढायचं वगैरे झालं. आणि आता आम्ही रोजची दिनचर्या अशी राहते की सकाळ साडेपाचला उठल्यापासून आमचं गुरांचं काम चालू होतं. मग पेंट टाकायची, पेंट टाकले की मग खाया टाकायचं, शेण गोळा करायचं, मग दाराला बसवायचं. नंतर एवढं काम होतं साडेआठपर्यंत आमचं हे काम सगळं संपून जातं. नंतर आम्ही गया सोडून देतो. गया सोडून दिल्या की परत मग परत एकदा गोटा आम्ही स्वच्छ करतो, एस टी बीनं पूर्ण गोटा स्वच्छ करतो. स्वच्छ झाल्यानंतर परत सोडून दिलं की आमचं काम होतं, मग आम्ही आंघोळ वगैरे करतो, परत दिवसभरात वैरण आणतो, परत पाचला तेच काम चालू होतं. एवढं आमचं काम झालं. संध्याकाळी मग धारा पेंड एवढं झालं की आम्ही निवांत होतो. आणि एवढं सगळं करून मग आम्हाला पाहुणे वगैरे करायला लागतात ना. पाहुण्यांचं असतं, ह्याचं आलं त्याचं लग्न, गावात काय कार्यक्रम असतात कोणाचे, हे माणसं म्हणतात जाता येत नाही कुठल्या गाया सांभाळणारे. बरेच लोक असे म्हणतात की आम्हाला कोणाच्यात जाता येत नाही गाया सांभाळणारे. काही लोक सांगतात की आम्हाला दुधाच्या धंद्यात परवडत नाही, पण मी सांगू शकतो की दुधाच्या धंद्यात शंभर टक्के परवडतं. पण तुम्ही भोपळसुती काम करू नका, ब्रीडवरती किंवा चांगल्या गायींना सांभाळल्यानंतर ते परवडतं, चांगल्या क्वालिटी चांगलं दूध घातल्यानंतर परवडतं. एवढं सगळं केल्यानंतर पण लोक सांगतात की नुसतं शेणच मागं राहतं, शेणच राहतं. तर शेण तर राहतच राहतं, पण दुधात सुद्धा पैसे राहतात. आता जी आता माझी काही जी परिस्थिती आहे ही सगळी गायांच्या जीवावर झालेली आहे. पण बऱ्याच अडचणी येत गेल्या गेले येतच असतात, पण त्याला तोंड देत देत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. अडचण तर आमचं भागतच नाही, काय जरी केलं लोकांची भूकच मोठी झालेली आहे, माझी तसंच झालेलं आहे. पण भागत नाही तरी सुद्धा आम्ही ते भागवायचा प्रयत्न करतो, भोपळसुती काम करत नाही. जेवढं जेवढं आम्हाला जेवढं काय शक्य होईल एवढं चांगल्या पद्धतीत आम्हाला करता येईल आम्ही करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट असं झालं की ही लोक सांगतात हे परवडत नाही, ते परवडत नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे पेन टाकायची झाले काय झाले ते हे वजन करून आम्ही टाकतो, असा भोपळसुती टाकत नाही. कुठं झाले को कोणती पेंड आहे, कं वेगळ्या वेगळ्या कंपनीची पेंड आली तर आम्ही प्रत्येक पेंडीचं वजन करतो. आणि हे एवढं एवढं करत असताना चा पिंडीमध्ये काय घाण आहे का, खिळं वगैरे येतात ते आहे का, गाभणपणातली को कोणती द्यायची, वासरांना कोणती द्यायची, हे आम्ही परफेक्ट करतो. आणि असं नाही की अंदाज पण ते सहा महिन्याच्या किलोला वासराला कोणती पेंड, त्याला किती किलो टाकायची, त्याला किती ग्रॅम टाकायची, हे आम्ही वजन करूनच टाकतो. शक्यतो बिगर वजनाची पेंड टाकत नाही. लोक काय करतात, कशा अंदाजेने वजनाने टाकतात, आम्ही तसं काय टाकत वगैरे नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मग आम्हाला चारा घेण्याऐवजी मी मुरघास आता मी बनवलेला आहे आणि कंपल्सरी मी दरवर्षी मुरघासच बनवला जातो. मुरघास ही माझं दोन्ही टायमिंग असतं, एक दहा बारा दहा बारा किलो मुरघास आम्ही कंटिन्यू टाकत असतो. आत्ता पण बनवलेला आहे. आणि आत्ता जरी माझ्या गोट्यात असं करत करत चांगल्या ब्रीडवरती मी काम करतो. मी कोणत्या गाईला माझा कधी शिमीस भरलंय त्याचं नाव लिहितो, कोणतं शिमीस भरलंय त्याचं नाव लिहितो, किती तारखेला भरलंय ती तारीख वगैरे सगळं पूर्ण लिहितो, डिटेल ठेवत असतो. आणि माझ्या पगाराचा हिशेब झाला तो सुद्धा लिहित असतो, पिंडीचा किती झाला आहे, महिन्याची महिना रोजची रोज दूध टिपून पिंडीचं आम्ही ज्या दिवशी टाकले तीच तारीख असते पिंडीला, ते सुद्धा आम्ही पिंडीची बिलं वगैरे डिटेल कितीला पेंड आहे काय आहे हे आम्ही प्रत्येक मास्टरची मास्टरला विचारत होतो. दुधाचा दराच्या बाबतीत पण आमचं तसं आहे, दुधाचा आज दर किती आहे, ह्या मास्टरला किती दर आहे, कालचा कमी जास्त होत असतो. पण कसं होतं दुधाच्या दरात काय, मागच्या करोना झाल्यानंतर दूर दूध वाढलं, मागच्या दोन वर्षापासून दुधाचा दर पूर्ण कमी आला, सव्वीस सत्तावीस रुपये आलं, तरीसुद्धा माझा दीड एक लाख रुपये पगार येत होता. तरीसुद्धा माझं ते दोनशे दोनशे लिटर मी दूध घातले हाया कमी गयात, तरीसुद्धा मी सांगतो माझ्या गोट्यावर जरी आज आला तुम्ही तरीसुद्धा माझ्याकडे चाळीस चाळीस लिटरच्या तीन चार गाय आहेत. तुम्ही या कधी या पिळून मी दाखवतो, त्याची गॅरंटी माझ्याकडे लागली. पण मी असं सांगू शकत नाही की तुम्ही गाया किती भारी आणा, पण तुमच्या खुराक देण्यावर, तुमची देखभाल ह्याच्यावर गाईचं दूध राहतंय. तुम्ही गाय आजारी पडली संध्याकाळी ट्रीटमेंट करता तर ते चालणार नाही, असं आहे. पण तुम्ही जर आत्ताच गायला वाटतंय आपल्याला दिसतंय तिला थोडंसं बाबा आज गाय कुचामली, पेंट का खाल्ली नाही, काय खाल्ली नाही, हे बघणं काम आहे. तुमची का सुजली बाबा, नॉर्मल जाणवतंय थोड्या गाठ्या ते टूब लवकर सोडून त्याला डॉक्टर उपचार लवकर केलं तर फरक पडतो. पण तुम्ही संध्याकाळी जर ते डॉक्टर बोलावलं तर तो तुमची गाय आताच्या बाहेर गेले तुम्हाला कवर व्हायला जास्त वेळ लागणार, असं आहे. आणि त्याच्यानंतर मी ओपन गोटा केला. ही ओपन गोटा ही एक गाय असो नाही तर दहा गाय असो, ओपन गोटा हे पाहिजेच, ही काळाची गरज आहे. तुमचं कष्ट कमी होतंय, त्याच्यानंतर तुम्हाला जेवढं का गाया वा वाढवत गेलं तर तुम्हाला बरं वाटतंय, काम कमी कमी कष्टात जास्त दूध घ्यायची सवय आहे. लोक सांगतात गाया धंदा परवडत नाही. का परवडत नाही? त्याला एक कारण, तुम्ही अंदाजपंचे पेंट टाकता, अंदाजपंचे खाया टाकता, त्या गाईला किती लिटरची आहे, मग त्याला किती खाया टाकलं पाहिजे, त्याला किती किलो पेंट टाकली पाहिजे. तसं न करता तुम्ही काय करता, अंदाजपंचेच खाया टाकता, बाबा हिला दोन किलो, हिला चार किलो, ती किती दूध देते हिची कॅपॅसिटी कधी बघितली नाही की बाबा हिला वीस लिटर दूध देते, मग हिला पेंट किती किलो पाहिजे, मग ही जास्त पेंट टाकल्यानंतर काय होईल, कमी पेंट टाकल्यानंतर ह्याचा कधी अभ्यास केला नाही. फक्त समाजात सांगता जरशा पाळायचं काय राहिलं नाही, नुसतं शेणच शिल्लक राहतं.
मग ही अशी सगळी लोकांची भावना तयार झाली की जरशा पाळल्यानंतर खाली काहीच राहत नाही, कष्ट केले तरी वाया जातंय, काय राहत नाही. पण माझ्यासारख्या छोट्याशा शेतकऱ्याला जर जरशा नसतील तर मला हे करताच आलं नसतं ना, मी एवढी कुटुंब मी जगू शकत नव्हतं ना. त्याच्यामुळे मला जरशा करूनच मी माझ्या मनाने ठरवलं चांगल्या क्वालिटीच्या जरशा पाळणं, चांगल्या गाई दुधाच्या तयार करणं ही करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गाय तुम्ही कशी जगावता ह्याला महत्त्व नाही, तिला पण काहीतरी लागतंय हे दिलं पाहिजे. तिच्यासाठी काय आवश्यक आहे, तुम्हाला काय आवश्यक आहे त्याची गरज आहे, तिला काय दिलं पाहिजे, लिक्विड कधी दिलं पाहिजे, टॉनिक कसं दिलं पाहिजे, लिव्हर टॉनिक जनता डोस कधी दिलं पाहिजे, हे लय महत्त्वाचं आहे. हे करत नसाल तर तुमचा काहीच उपयोग नाही धंदा करण्यात, तुम्ही करू पण नाही. ज्याला कर करणं चुकीचं आहे त्याचं, ह्याचा काय उपयोग नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मुरगाशी कंपल्सरी पाहिजे, आणि मुरगास जर नसेल तर दूध काढायला जरा कमी पडतं, मग दूध कमी येतं, गायची तब्येत राहते, आजार पण कमी होतं मुरगास असल्यानंतर. एवढं नक्की मी सांग, चांगलं जर व्यवसाय केला, पशुपालन चांगल्या प्रतीने केला, जर चांगल्या क्वालिटीत केला, मनापासून केला तर तो नक्की परवडतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पशुपालन करत असताना स्वतःला विचारलं पाहिजे की ही गाय किती दूध देऊ शकते, आपण गाय मार्केटला घेतोय तर ही कॅपॅसिटी सुद्धा तुमच्याकडे क्षमता पाहिजे. गाय गाय ओळखायची की ही गाय किती लिटर दूध दिली, ही कोणत्या जातीची आहे. ह्याच्यानंतर तुम्ही चांगल्या प्रतीनं जर चांगलं काम केलं तर तुम्हाला शंभर टक्के. आणि मग माझी जी आज इथपर्यंत मी आलो या, ही फक्त गोविंद डेअरीच्या मार्फत मी पहिल्यापासून गोविंदला दूध घातलेलं आहे. गोविंद मला सहकार्य केलं, ब्रीड देणं, सिमिस देणं किंवा काय मिनरल मिक्सचर देणं, हे ते त्यांनी मला सांगितलं, त्यांनी दिलं नाही म्हणजे मी आणलं आणि ते टाकून नंतर मला आता चांगल्या प्रतीच्या गायी तयार झाल्यात. आणि मी आता मी इथून पुढं असं माझं एक ध्येय आहे की भविष्यात मी चांगल्या गाया सांभाळून माझा मोठा गोठा करून आणि मला चांगल्या दुधाच्या गायी सांभाळणं एवढं मला कमी गायीमध्ये जास्त दूध घालायला मला गोविंदने सहकार्य केलं, मला चांगलं सहकार्य केलं म्हणजे गोविंदचे आभारी आहेत. धन्यवाद.